आवाज येतोय का? गुड मॉर्निंग सर्वांना. बारा वाजून गेले तर गुड आफ्टरनून. पटपट जॉईन करा सर्वांनी. एकदम बोलत बोलत म्हणलं हलक्या फुलक्या गप्पा पण मारू आणि त्यातच आपण मुलांसाठी खाऊ पाहणार आहे. लहानांपासून मोठ्यांना आवडणार आहे तो, मुलांनाच नाही तर सर्वजणच खातील. लाईक करा चॅनलला, जे कोणी नवीन असतील चॅनलवरती त्यांनी सबस्क्राईब करा. आवाज येतोय का माझा? कमेंट मध्ये सांगा बरं, आवाज येतोय का? आवाज येतोय का माझा? तर इथे लसूण घेतलाय, दिसत आहे का व्हिडिओमध्ये?
पटपट जॉईन करा सर्वांनी. तोपर्यंत मी साहित्य पण काढून ठेवते, तोपर्यंत सर्व जॉईन होतील. लाईक पण झाले पाहिजे. जॉईन करा सर्वांनी पटपट, जास्त वेळ घालवू नका, म्हणजे मग आपण रेसिपीला पण सुरुवात करणार आहे. छान रेसिपी होणार आहे, पटपट जॉईन व्हा सर्वांनी. लहान मुलांना पण आणि मोठ्यांना पण आवडेल अशी रेसिपी आहे. पटकन जॉईन करा. आवाज येतोय का माझा? आवाज येत आहे का?
साहित्य जवळ घेते मी पटपट. आवाज येतोय का सांगा. शेव करणार आहे आपण आज. आवाज येतोय का? सुरुवात करायची का व्हिडिओला? इथं पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे आणि अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा घेतला आहे, लाल तिखट घेतलंय, हळद लागणार आहे, मीठ लागणार आहे. थोड सुरुवात करू. पटपट जॉईन करा सर्वांनी. कॅमेरा थोडासा सेट करून घेते आता परत, म्हणजे क्लॅरिटी चांगली दिसेल.
पटपट जॉईन करा सर्वांनी आणि लाईक करा. का सुरुवात करू मी आता रेसिपी करायला? तर परत एकदा सांगते. ओवा घेतलाय, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. आणि आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचंय. लाल तिखट पण त्याच्यातच टाकून द्यायचं. एक चमचा लाल तिखट घेतलंय, जास्त तिखट पण करणार नाही त्यामुळं एक चमचाच घेते मी मोजून. हे साधारण दोन चमचे आहे, तर एक एक चमचाच घालायचंय, बाकीचं ठेवून द्यायचं तसंच साईडला. आणि मिरे घालायचे दोन, लसणाची शेव पाहणार आहे. तीन चार ला मिरे घालायचे, जास्त मिरे नाही, फक्त दोन वाट्या शेव म्हणजे दोन वाट्या डाळीचं पीठ वापरून शेव करणार आहे, त्यामुळे त्याच अंदाजाने मी हे सर्व घेतलंय. आता मिक्सरला बारीक करून घ्यायचंय.
मिक्सरला थोडंसं बारीक करून आणले. आता ते पाणी घालून बारीक करायचंय, त्यामध्ये थोडंसं पाणी आणखी घालायचं आपल्याला. सुरुवातीला कोरडंच काढलं, आता फक्त दोन चमचे पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं, दोन ते तीन चमचे, म्हणजे जास्त पण ओलं झालं नाही पाहिजे मिश्रण. तर बघू शकता दोन टीस्पून इतकं पाणी घातलंय आपण, जास्त पाणी अजिबात वापरायचं नाही याच्यात. आणि मिक्सर परत फिरून आणते मी. तर हे मिक्सरला पेस्ट तयार केली चांगली, जेवढी बारीक होईल तेवढी पेस्ट तयार करायची. आता हे पण आपण गाळूनच घेणार आहे, नाहीतर शेवाच्या चाळणीमध्ये गुत्ता आणि शेव चांगली पडत नाही. बघू शकता तुम्ही इथे जास्त पातळ झालं नाही आणि जास्त घट्ट पण झालं नाही. दिसत आहे का व्हिडिओ? दिसत आहे का क्लिअर? थोडासा आज कॅमेऱ्याचा काही प्रॉब्लेम झाला का काय, फेंट दिसतंय ना.
आता हे मिक्सरला बारीक केलेलं आहे. लसूण जिरे लसूण जिरे आणि ओवा हे सर्व आपण मिक्सरला चिकन चांगलं पेस्ट केली त्याची. जेवढं बारीक करता येईल तेवढं बारीक करायचं. हे साईडला ठेवून देऊ. त्यानंतर डाळीचं पीठ घेऊ. एक चाळणी घेतलेली आहे आणि वाटीनेच तुम्हाला डाळीचं पीठ घेऊन दाखवते, म्हणजे मग अंदाज येईल किती किती वाट्या घ्यायचं साधारण. आवाज येतोय का माझा? पटपट कमेंट करा, कमेंट करून सांगा आवाज येतोय का. तर इथे एक वाटी घेतली आहे आणि पीठ नेहमी चाळून घ्यायचं. पीठ चाळल्याने काय होतं, आपली शेव अं सोऱ्यामध्ये काही वेळेस अशा गाठी तयार होतात, गाठीचे गाठी पडत्या, तसं न होता त्यामुळे पीठ नेहमी चाळून घ्यायचंय. तर एक वाटी तर चाळले, आता दुसरी वाटी घेऊ. दोन वाट्या शेवीचं आपण करणार आहे, म्हणजे साधारण पावशेर बेसन पीठ असेल हे. तर तसं काय नसतंच, पण मग तरी पण थोडंफार बघू शकता तुम्ही, ते आहे ते कनुऱ्या वगैरे काय ते सर्व निघून जातं.
आणि आता ह्याच चाळणीमध्ये आपल्याला जे आपण वाटण तयार केलं ते काढून घ्यायचंय. थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं, थोडं पाणी घालायचं याच्यामध्ये आणखी. आणि एका कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. आपल्याला तेलाचं मोहन करायचंय तर थोडंसं तेल गरम करून घ्यायचं. फक्त दोन टीस्पून तेल गरम करायचं. जास्त जर तेल गरम केलं तर शेव पण तेलकट होते, त्यासाठी फक्त दोन चमचे, कारण एवढ्या दोन वाटीला दोन चमचे भरपूर होऊन जातात. टीस्पून दोन टीस्पून. तर पटपट जॉईन करा सर्वांनी. हे थोडंसं उत्तळ टीस्पून आहे त्यामुळे पण दोन टीस्पूनच इतकं घालायचंय तेल, जास्त तेल वापरायचं नाही, कारण पीठ अगदी आपण डाळीचं पीठ फक्त दोन वाट्या घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला एवढंच तेल मोहनासाठी वापरायचं. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचंय. तोपर्यंत इकडे मिठा पिठामध्ये तेल घालून तूप, आवाजाला काय झालं असं, पिठामध्ये मीठ आणि हळद घालून घ्यायची. नमस्कार ताई, सोनम ताई नमस्कार, रंगनाथ दादा नमस्कार. नमस्कार दादा, जेवण झाले का जेवण वगैरे? हो दादा जेवण झाले. जेवण झाल्यानंतरच आता मुलांसाठी खाऊ बनवते, म्हणजे मुलांना पण आणि मोठ्यांना पण चालतेच सर्वांना, असं काही नाही की मुलांसाठीच आहे, पण एक फक्त आपलं मुलांचं नाव असतं, पण सर्वजणच खातात. तुमचे जेवण झाले का दादा? सोनमताईचे जेवण झाले का? सोनमताई जेवण झाले का? हळद घातल्यानंतर मीठ घालायचं आहे.
नाही दादा, चिवडा नाही बनवते मी, शेव बनवत आहे दादा, शेव. शेव बनवती दादा, चिवडा नाही बनवत आहे. जेवायचे आहे का दादा अजून? सोनमताईचे जेवण झाले का सोनमताई? आणि दादा तुमचे स्वागत आहे, स्वागत आहे दादा तुमचे. सोनमताई तुमचे पण स्वागत आहे. आणि हे मिक्स करून घ्यायचं चांगलं. आता तेल पण चांगलं कडकडीत झालेलं आहे. हो हो, शेव दादा, शेवच बनवत आहे. बघू शकता तेल टाकल्यानंतर आपलं पीठ म्हणजे खूपच कडकडीत तेल करायचं आहे. आणि कढईमध्ये पण थोडंसं पीठ टाकून अशा पद्धतीने सर्व तेलाची कढई पुसून घ्यायची. थोडक्यात म्हणजे वाया न जाऊ देता. आणि इथं हे खूप गरम असतं तेल, त्यामुळे डायरेक्ट हात घालायचं नाही पिठामध्ये, किंवा हाताने असं वरचे वर करायचं, पण स्पूननी करायचं, म्हणजे गरमच असतं त्यामुळे भाजण्याची शक्यता असते. तर आता थोडंसं थंड झाल्यानंतर हाताने अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, तेलाचं मोहन करून घ्यायचंय. गाठी ज्या असतात त्या सगळ्या फोडून घ्यायच्या परत एकदा. आणि शेव करत असताना नेहमी लक्षात ठेवायचं, तेल जास्त वापरायचं नाही मोहनासाठी, नाहीतर शेव आपली तेलकट होते. आता हे जे आपण वाटण तयार केलंय, लसूण, लाल तिखट टाकलं, जिरे आणि ओवा टाकलेला आहे, ते आता असं पिठामध्ये घालून घ्यायचं. चाळणीने चाळायचं नाही तर सोऱ्यामध्ये अडकतं, त्यामुळे बघू शकता एवढं कनोऱ्या असतात त्या, तर ते सोऱ्यात अडकल्या तर शेव निघत नाही. अंदाजाने पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं, कारण मसाला थोडा असल्यामुळे यातून निघत नाही जास्त, भांडा लहान असलं की. आता हे पीठ मळून घ्यायचंय.
दोन सोरे आपले होणार आहे शेवचे, फक्त दोन किंवा एक सोरे होणार आहे, पण एवढंच करायचं. ताजी ताजी शेव काढायची आणि मस्त चुरमुरे आणायचे त्यामध्ये, म्हणजे मुलांचा खाऊ घरचे घरीच तयार होऊन जातो. तर हे सपोर्टिंग कमेंटबद्दल धन्यवाद दादा. आता हे पीठ असं एवढं आपल्याला घट्ट नकोय. घट्ट पीठ असलं की शेव पण कडक होते, त्यामुळे थोडस दोन मिनिटं थांबू, त्यानंतर जॉईन करू.